आणि आता बातमी साताऱ्यातून आहे. साताऱ्यातील मोदींना धमक्यांचे फोन येत आहेत आणि मेसेजेस सुद्धा येत आहेत. त्यामुळे व्यापारी समुदायात भीतीचं वातावरण पसरलंय. नेमकं साताऱ्यात काय घडतंय पाहूयात या रिपोर्टमध्ये.
मिठाई व्यावसायिकाला धमक्यांचे फोन.
रात्री 2:45 वाजता मला एक फोन आला होता. फोन +1पासून सुरुवात होता, मग कदाचित तो इंटरनॅशनल असावा. त्या फोनवरती मला 30 लाख रुपये मागण्यात आले आणि पैसे नाही दिले तर बॉम्ब उडवून देईन अशी धमकी देण्यात आली. माझ्या मते ते अफगाण टाईप हिंदी भाषा बोलत होते आणि जे फोन नंबर मी स्क्रीनशॉट जे दिलं आहे त्याच्यामध्ये बोलले तर उर्दूमध्ये त्या खाली काहीतरी लिहिलेलं आहे जे आपल्याला वाचता येत नाही, पण त्यांचं टोनिंग हे भारतीय हिंदी नक्की नव्हतं.
सातारा पोलिसांनी सर्व माहिती घेऊन तपासाला सुरुवात केली आहे. हे फोन खरंच विदेशातून येत आहेत की जवळच्या परिसरातून कुणीतरी हे उद्योग करतोय याचाही शोध पोलिसांनी सुरू केलाय.
त्यांचा ईमेल प्राप्त झालेला आहे. काही प्रथमदर्शनी इंटरनॅशनल नंबर दिसत आहेत, तरी परंतु सर्व बाबींचा विचार करून सातारा सायबर पोलीस स्टेशन आणि शाहूपुरी पोलीस स्टेशन संयुक्तरित्या याच्यामध्ये सखोल तपास करीत आहे.
यामुळे व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दोषींना लवकरात लवकर अटक करून प्रकरण संपुष्टात आणावं अशी मागणी आता पोलिसांकडे केली जाते आहे. Omkar Kadam, Saam TV news, Satara.